नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहा आणि अकरा मार्चला जी आर निघाल्याच्या नंतर तीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या जर होत नसतील तर मग वेगवान शासन, वेगवान सरकार म्हणायला की फक्त कागदोपत्रीच आहे असा प्रश्न आता पडू लागलेला आहे. विद्यार्थी सध्या O T P O T P खेळत आहेत. ओ टी पी कितीही वेळा टाकला तरीसुद्धा ओ टी पी एकतर जनरेट होत नाही, जनरेट झाला तर व्हॅलिडेट होत नाही. मग आधार सेटिंग करायचं कधी? मागच्या पाच महिने सहा महिने ज्या वेळेला तुम्हाला वेळ होता प्रोफाईल Update करायला त्यावेळेला तुम्ही आमची कागदपत्र कधी तपासली नाहीत. निवडणुका होण्याच्या पूर्वी आमचे कागदपत्रसुद्धा चेक केले नाहीत. एवढंच काय, एखाद्या अठ्ठावन्न वर्षाच्या काकांनासुद्धा तुम्ही जॉईनिंग देऊ दिली, एवढंच काय त्यांच्या खात्यावरती पैसेसुद्धा टाकले. परंतु आता तुम्हाला आमचे पस्तीस वर्षाचे मुलंसुद्धा जास्त वाटायला लागले. मग मला कळत नाही, जर त्यावेळेला तुम्ही जॉईनिंग करून घेतली, तुम्हाला हे माहिती नव्हतं का की यांचं प्रशिक्षणादरम्यान वय पस्तीस होणार आहे, तरीसुद्धा तुम्ही त्यांना जॉईनिंग करून घेतली. म्हणजे थंडेगार कामं आणि थंडेगार कर्मचारी अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. जर विद्यार्थ्यांना साधं रिजॉईनिंग करण्याकरता काहीच रिजॉईनिंगची प्रोसेस नाही, एक साधं प्रतिज्ञापत्र भरून घ्यायचं आहे आणि स्वयंघोषणापत्र लिहून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पन्नास दिवस लागत असतील तर प्रश्न पडतो ना, नेमकं काढताय काय तुम्ही? एक मार्च महिना एकतीसचा होता, बरोबर की नाही, आणि हा महिना तीस एप्रिलपर्यंत असणार आहे. पन्नास दिवस कसे काय लागतात साहेब? ठीक आहे, दहा वीस दहा दिवस, वीस दिवस, तीस दिवस ठीक आहे. मग तुम्ही म्हणताय की शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना आणखीन सूचना अद्यापर्यंत वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या नाहीत. म्हणजे तुमचे जे वरिष्ठ आहेत ते काय चंद्रावरती फिरायला गेलेत का मंगळावरती फिरायला गेलेत का? त्यांच्याकडे ज्या ठिकाणी ते राहतात तिथं जिओचं नेटवर्क नाही आहे का आयडियाचं टेलिफोनचं नेटवर्कच नाही आहे का त्या ठिकाणी? असे कसे कुठं फिरायला गेले? वरिष्ठांकडून सूचना मागवायच्या आहेत ना. इतक्या काळामध्ये तर सुनीता विल्यम्स सुद्धा अंतराळातून परत आली असती. अजब आहे राव. विद्यार्थ्यांच्या जीवनासोबत, त्यांच्या जीवनातील अमूल्य वेळेसोबत जर अशा पद्धतीनं शासन खेळत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. जर प्रशासकीय दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनामधील एक एक महत्त्वाचा दिवस बाहेर जात असेल, वाया जात असेल, निकृष्ट पद्धतीने त्याचा वापरच होत नसेल तर मग काय करायचं याचं? मग गतिमान गतिमान सरकार जे आपण म्हणत असतो, कागदावरती लिहित असतो, इथं O T P O T P खेळण्यामध्ये वेळ जातोय विद्यार्थ्यांचा. अजब आहे, गजब आहे कारभार, लक्षातच येत नाही नेमकं काय सुरू आहे. हा, ज्या प्रशिक्षणार्थ्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये तुम्ही देणार आहात त्यांच्या कागदपत्रांचं आता तुम्ही व्हेरिफिकेशन करत आहात. कधी? त्यांचं सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर. मग सहा महिने ज्या वेळेला जॉईनिंग केलं होतं त्यावेळेला कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं का? काही विद्यार्थ्यांचं वय आता पस्तीस वर्ष भरत आहेत, त्यांची काय अडचण आहे? म्हणाले तुमचं वय पस्तीस भरत आहे, <coughs> योजनेमध्ये दिलेलं आहे पस्तीस वर्षापेक्षा चालत नाहीत, आता तुम्हाला प्रशिक्षण करता येणार नाही. मग तुम्ही इकडे कागदोपत्री आकडा दाखवसाल की आम्ही एक लाख सत्तावीस हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलंय, त्याच्यामधले जर समजा दहा हजार विद्यार्थी किंवा पाच हजार विद्यार्थी किंवा दोन हजार विद्यार्थी ज्यांचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असल्या कारणामुळे त्यांचं प्रशिक्षण जर मध्येच थांबवलं तर तुम्ही उद्या काय म्हणाल, एक लाख पंचवीस हजार हजार आकडा आहे, मग या विद्यार्थ्यांना तीन महिने प्रशिक्षण द्यायचं आणि बाकीचे दिवस घरी ठेवायचं, मग त्याचे तीन महिन्याचे पैसे दिले त्याचं काय करायचं?
प्रशिक्षण तर पूर्ण झालं पाहिजे ना. तुम्ही काय लिहिलं होतं, अठरा ते पस्तीस वर्ष वयापर्यंत पाहिजे, त्यांचं वय पस्तीस वर्ष भरलं नव्हतं म्हणून तुम्ही त्यांना जॉईन करून घेतलं. आता म्हणता तुम्ही घरी बसा. त्यांनी एखादी शाळा जॉईन केली असती, एखादं दुसरं काम बघितलं असतं. म्हणजे अशीच झाली ना परिस्थिती ना, ना इधर के ना उधर के. अशा पद्धतीची धोरणं ठरवताना किंवा धोरणांची अंमलबजावणी करताना अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या जीवाचा खेळ, विद्यार्थ्यांच्या जीवाचा रान होत असेल, त्यांच्या रक्ताचं जर पाणी होत असेल तर कुठंतरी आज प्रश्न विचारावासा वाटतो इथल्या व्यवस्थेला. अनेक विद्यार्थी आहेत की अठ्ठावन्न वर्षाच्या माणसाच्या खात्यावरती पैसे जातात हो, एकाच विद्यार्थ्याच्या खात्यावरती दोन दोन वेळा पैसे जातात हो. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी सहा सहा महिने काम केलं त्यांना पंचायत समिती, तहसीलच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जर वारंवार वारंवार फिरावं लागत असेल तरीसुद्धा त्याच्यावरती त्याच्या खात्यावरती पैसे जमा होत नसतील तर मग हे वेगवान सरकार वेगवान सरकार आहे तरी काय, मला कळतच नाही. काय करते जिल्ह्याचे जिल्हा सहाय्यक आयुक्त? आता अनेक जण म्हणतील तुमचा ह्याच्यामध्ये इंटरफेअर नाही, आम्ही इंटरफेअर नाही साहेब, परंतु गोरगरिबांची मुलं आहेत, सर्वसामान्यांची कष्टकऱ्यांची मुलं आहेत. हां, यांना ना धड शेता शेतावरती जायला लागत आहे. मग तुम्ही सांगा तरी यांना की साहेब तुम्ही आम्ही तुम्हाला तीस एप्रिलच्या नंतर जॉईन करून घेणार आहोत, तुम्ही तोपर्यंत एखादं गवंडी काम करा, तुम्ही एखाद्या आस्थापनेमध्ये जॉईन व्हा. तुम्ही तर तेही लिहून मागता आमच्याकडनं की कुठल्याही सरकारी आस्थापनेमध्ये नियुक्त नव्हतो म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आता हे असं लिहून घेताय तुम्ही स्वयंघोषणापत्रामध्ये. मग तुम्ही आज जर समजा शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना जून महिन्यामध्ये जर नियुक्ती दिली तर या विद्यार्थ्यांनी मे जूनमध्ये करायचं नेमकं काय? एप्रिल महिना आहे आता, बाकी पूर्ण पूर्ण तीस दिवस व्हायचे राहिले, मे महिन्यामध्ये करायचं काय साहेब? तुम्ही आम्हाला सांगा ना, नाही तर एखादा कुल्फीचा गाडा टाकून द्या, आम्ही कुल्फीची गाडीसुद्धा कुल्फीसुद्धा विकायला तयार होतो. गोरगरिबांच्या मुलांसाठी तुमच्याकडे वेळ नाही असंच दिसतंय. हां, तिकडे एक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री होते, त्यांचा मुलगा कुठेतरी बँकॉकला गेला, त्याला शोधण्यासाठी सगळी यंत्रणा कामाला लागली. तेव्हा का नाही म्हटलं त्यांना तीस एप्रिलपर्यंत बघू? म्हणजे शहाण्यांसाठी कायदे आणि मूर्खांना फायदे अशा पद्धतीची अवस्था महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. एक लाख सत्तावीस हजार विद्यार्थ्यांचा आकडा दाखवला जातोय. विद्यार्थ्यांचा आकडा हा फक्त कागदोपत्री आहे, विद्यार्थी मुळात कमी आहेत. मग ते कमी असलेले विद्यार्थीसुद्धा तुम्हाला पुन्हा रिजॉईनिंग करून घेण्यामध्ये जर अडचणी असतील तर अनेक जिल्ह्याचे पत्रच निघाले नाहीत, पत्रच निघाले नाहीत आणखी साधं पत्र हो ठीक आहे ना, मान्य की बा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये खूप का जास्त काम आहे, परंतु या विद्यार्थ्यांना बाकीच्या आस्थापनांना सांगा तर खरी की या विद्यार्थ्यांना दहा दिवसामध्ये रुजू करून घ्या, किमान ते आस्थापना तरी प्रोसेस करेल. आणि मग तुम्ही सांगा त्यांना की पंधरा तारखेच्या नंतर आमच्याकडे फ्री वेळ आहे, तुम्ही पंधरा तारखेच्या नंतर ही सगळी कागदपत्र सबमिट करा. एक सूचना जर चांगल्या दिल्यास आस्थापनांना तर या विद्यार्थ्यांचा वेळ वाया जाणार नाही ना.
अति लहान चौ चौथी पाचवीतल्या मुलाला सुद्धा हे कळेल. आणि ह्यांच्याकडे सगळा डेटा आहे, आधारचा सगळा डेटा आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघूनच अनेक आस्थापनांमध्ये नियुक्ती झालेली आहे, तरीसुद्धा कागदपत्रांची तपासणी करायची. म्हणले आता करायची, म्हणले का तर विद्यार्थी बोगस आहेत. मग विद्यार्थी बोगस भरले तेव्हा तेव्हा का नाही तुम्हाला आठवलं? तुमच्या निवडणुका होत्या तर मग काय जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधील लोक चालले होते का निवडणुकांसाठी? आणि जर त्यांची ड्युटी जरी असेल तर ती इलेक्शनच्या म्हणजे ज्या दिवशी मतदान आहे त्याच्या एक दोन दिवसापूर्वी त्यांची ड्युटी लागलेली असेल आणि दोन दिवस प्रशिक्षणासाठी, तर प्रशिक्षणासाठी सुद्धा रजाच असतात. बोगस विद्यार्थी ज्या वेळेला भरल्या जात होती एवढ्या काय तातडीनं घेतली असती ना निवडणूक झाल्याच्या नंतर योजना लागू केली असती ना दहा लाख विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी जर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या जीवनाशी जर खेळ होत असेल, त्याच्यामध्ये एक जरी विद्यार्थी भरला जात असेल तर तरीसुद्धा अडचणीच आहे. आमचा एक बांधव होता, तो मुंबईच्या आंदोलनासाठी गेलेला होता. येताना त्याचे पाय त्या रेल्वेमध्ये कटले दोन्हीसुद्धा, तिच्या पायाला इजा झालेली आहे. म्हणजे सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी आयुष्यभराचे पाय त्याने आता त्या ठिकाणी गमावून बसण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती असताना सर्वसामान्य कुटुंबातील या विद्यार्थ्यांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाच्या वेळेसोबत आपल्याला खेळताना का बरं थोडीशी सुद्धा दयामया वाटू नये हा मला प्रश्न पडतो. आणि म्हणून या विद्यार्थ्यांकडे थोडंसं आस्थेनं बघा, थोडंसं मायेनं बघा. उद्या तुमची सुद्धा मुलं आहेत, अधिकाऱ्यांची सुद्धा मुलं आहेत. तुमच्या जर मुलांना इतके दिवस तात्काळ जर ठेवलं तर मग तुम्हाला कसं वाटेल हा साधा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. हे जर काम एखाद्या कॉम्प्युटराईज सिस्टीमला दिलं असतं तर त्यांनी विद्यार्थ्यांना चार दिवसामध्ये जॉईन करून घेतलेलं असतं. आणि राहिली गोष्ट आधार व्हॅ व्हॅलिडेशनची, तर त्या संदर्भामध्ये कुठल्याही सूचना विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने देण्यात आलेल्या नाही आहेत. गडचिरोली, नंदुरबार, धुळेसारखे जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी व्यवस्थित इंटरनेटसुद्धा नाही आहे. त्या विद्यार्थ्यांना ते सी एस सीवरती जाऊन आधार व्हॅलिडेशन करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु सेतूवरती गेल्याच्या नंतर देखील ओ टी पी जर जनरेट होत नसेल तर ते किती वेळा सेतूमध्ये जातील? रात्रीच्या वेळेला तुमचा ओ टी पी येऊन राहिला, आता जर ओ टी पी जनरेट केला तर तो रात्री येऊन राहिला. अशा प्रकारची जर परिस्थिती असेल तर कुठेतरी गांभीर्याने विचार करावा आणि विद्यार्थ्यांना तात्काळ जॉईनिंग करून द्यावी, हीच एक भावना व्यक्त करायला आहे. मला माहिती आहे की मी तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ यूट्यूबवर टाकून काय फायदा. मला माहिती आहे की अनेक अधिकारी आहेत की जे यूट्यूबवर सुद्धा आहेत आणि ते व्हिडिओ पाहतात सुद्धा आपले. त्यामुळे सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल, हक्काचं चॅनल गुरुजन. धन्यवाद.